राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, तूप रोटी खाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. मामाच्या गावाला जाऊया. अरे मामाच्या गावाला जाऊया. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार. राजीनामा द्या, राजीनामा द्या. त्यानंतर मान्य अरविंद शिंदे साहेब बोलतील.
आजच्या या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, माझा आवाज ज्या नागरिकांपर्यंत जात असेल, ज्या पोलिसांपर्यंत जात असेल, त्या सर्वांना आपण एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण जर एक लोकप्रतिनिधी ते निवड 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 करतो तर त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. पण या लोकप्रतिनिधी मुरली मोहोळांनी तुम्हा आम्हाला लाजवेल, तुम्हा आमचा अपमान करेल अशा पद्धतीने काम केलेले. ते म्हणजे सुरुवातीला पहिल्या दिवसापासून आजपर्यंत खोटं बोलत आले आणि ते खोटं सिद्ध झालं. पहिले ते महावीर जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गेले. मी पूर्वीच्या काळी ऐकायचो, रात्री अपरात्री दर्शनाला जायचे आणि मग पैशाची पेटी असायची ना, ती चोरी करायची. पण भारतीय जनता पक्षाचा खासदार दिवसा मंदिरात जातो आणि मंदिरात चोरून नेतो. एवढ्या मोठ्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचा खासदार एवढं परिवर्तन करतो. नंतर म्हणतो तो योगायोग असेल. मी आपल्याला योगायोगाची यादी मोजायला सांगतो, आपण सुरुवात करा. महावीर जयंतीला मोहोळ जातात, त्याच्याबरोबर योगायोग गोखले बिल्डर असतात. पहिला योगायोग, लगेच पंधरा दिवसामध्ये जागा विकायचा निर्णय ट्रस्टी करतात. कितवा योगायोग? त्यानंतर ट्रस्टी त्याच्यावर कन्सल्टेशन नेमतात, मेरिट कन्सल्टेशन. त्याचा प्रमुख मुरली मोहोळ. कितवा योगायोग? चौथा योगायोग, पुणे चॅरिटी कमिशनर सोडून मुंबई चॅरिटी कमिशनर मान्यता देते पंधरा दिवसात देवेंद्र फडणवीसचा मावस भाऊ. कितवा योगायोग? निकाल लागतो नऊ तारखेला, आठ तारखेला खरेदी खत होतं. कितवा योगायोग? योगायोग झाल्यावर सत्तर कोटी बुलढाणा कर्ज देते. कितवा योगायोग? त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याकडे नंतर चर्चा सुरू होते. चर्चा सुरू झाल्यावर मोहोळ म्हणतात माझा त्याच्याशी काही संबंध नाही. मग ॲफिडेव्हिट बाहेर निघतं, त्याच्यात गोखले, बडेकर, रांजणेकर हे त्यांचे पार्टनर असतात. कितवा योगायोग? असे किती योगायोग मुरली मोहोळ साहेब. योगायोग एकदा होईल, दोनदा.
कालचा मेल कालचा मेल गेला एका माणसाला योगायोग
आणि त्याच गोखले बिल्डरनी मेल केला, एकच मेल, तो पण केला मुरली मोहोळला.
एकच मेल गेलाय एक.
कितवा योगायोग? आता हा योगायोग म्हणायचा का भोगाभोग म्हणायचा?
म्हणून मोहोळ साहेब, तुम्हाला या पापाचा भोग भोगावा लागेल, तुम्हाला आणि देवेंद्र फडणवीसांना भोगावा लागेल. आणि जे पाप तुम्ही केलं, एखादा भुरटा चोर पैशाची पेटी मंदिरातली चोरतो, अरे तुम्ही अख्खं मंदिर चोरलं, तुम्ही भस्मासूर तुम्हाला झालेलं आहे जागेचा. माझी मागणी आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पोलिसांनी आवाहन करावं, ज्यांच्या ज्यांच्या जमिनी हडपल्यात त्यांनी पुढे येऊन तक्रार करावी. शंभर येतील त्याच्यात नव्याण्णव मोहोळांचं नाव येईल अशी मी खात्रीला सांगतो. परत एकदा हे आंदोलन जोपर्यंत मोहोळ राजीनामा देत नाही, मग देवेंद्र फडणवीस राजीनामा देत नाही तोपर्यंत चालू राहणार. आणि मी जैन समाजालाही सांगतो, पुणेकरांनाही सांगतो, हे स्थगिती दिली आहे, रद्द नाही. आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होत स्थगितीवर राहणार. महानगरपालिकेची निवडणूक संपली की परत भस्मासूर जागा होणार आणि जागा हडपणार. सावध व्हा. आज शेजारचे मंदिर हडप केले, उद्या माझं मंदिर होईल, माझं घर होईल, ओसरी होईल, सगळं जाईल. म्हणून या भारतीय जनता पक्षाचे मोहोळ असतील, हे जे जमीन हडप करणारे भस्मासूर असतील, यांना आवरा. आणि जर त्यांना आवरायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलेलं संविधान, त्या संविधानाच्या मार्फत यांना घरी बसवलं पाहिजे, जाब विचारलं पाहिजे. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन चार, एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, अरे मामाच्या गावाला जाऊयात, अरे मामाच्या गावाला जाऊयात, अरे मामाच्या गावाला जाऊयात, अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे मामाच्या गावाला जाऊयात, अरे मामाच्या गावाला जाऊयात, मामाच्या गावाला जाऊयात, अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार.